गप की आता कशाचं तुला वास येतोय? मला म्हणते वास येतोय तुला कशाचं येतोय? मला तर वास येत नाही घरात, तिथं काहीतरीच असतं. झटकीपट रेसिपी म्हणजे ह्या सेवया ह्या आहेत बनवून आणलेल्या सेवया. त्यांच्या वसुधाच्या आत्याबाई आहेत ना इथं, त्यांनी दिल्या. तर ह्या बऱ्याच महाग असतात बरं का सेवया, पण त्यांनी दिल्यात आपल्या वसुधाला. मी आता ह्याचं दोन प्रकारची भाजी बनवते, ह्याचं दोन प्रकारचं बनवते बरं का भात. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरी, मोहरीची फोडणी देऊन हे असं डायरेक्ट शिजत घालायचं आणि ह्याला लागेल तेवढं पाणी. तर मला लागतील तेवढ्या सेवया मी घेतल्यात, अजून थोड्याशा घेते. मला पण थोडंसं भात खायचं म्हणायचं, तेवढ्या घेतल्यात, तेवढ्या सेवया लागतील. ह्या बऱ्याच महाग असतात, 60 रुपये का 70 रुपये पाव किलो असतात का. तर ह्या खरं ह्या दिवसात आमरस चपातीसोबत छान लागतात. मला त्या दिवशी लक्षात नाही, रात्री लक्षात नाही आलं करायचं, माझ्या लक्षातच राहिलं नाही करायचं, नाही तर हे पण भात केला असता, मस्त झाला असता. हो, त्या दिवशी मी गेल्या बाऱ्याने केला होता ना, एकदम छान झाला होता. आता मी थोडंसं 2 चिमूट मीठ टाकते, 2 ते 3 चिमूट, कारण ह्यात मीठ जास्त नसतं. आणि ह्याचं पाणी जर पिलं ना तर एकदम सोपं असतं. सोपं म्हणजे घशासाठी एकदम लाभदायक पाणी असतं, त्यामुळे थोडं मीठ टाकलं पाहिजे त्या पाण्यात. आता मी हे ह्याच्यात सोडते. मॅगीचा भात पण म्हणतात बरं का ह्याला. मी तर मॅगीच आहे असंच उभ्याच हे टाकते सेवया. गेल्या वर्षी वसुधाला मी करून घालत होते, आता ह्या वर्षी वसुधा म्हणजे मला पांढराच भात खायचा, अजून नाही केलं आणल्यापासून. मी अजून पण करायला सांगणार आहे, कुणाला हवे असतील तर जरूर सांगा बरं का, पाहिजे असतील तर. इथं काय तुमचा बाजार, काय त्याचा बाजारभाव असेल त्या बाजारभावाने मी तुम्हाला पोच करेन बरं का. जवळच आहेत आमच्या इथं करणाऱ्या, तुम्हाला हवे असतील तर सांगा बघा, आवडत असतील तर. तर आता हे कसं असतं माहिती आहे का, आता हे तर पाणी उकळेपर्यंत थोडा टाईम लागतो, पण झालं आता तयारच झाले म्हणायचं. लगेचच तयार होतं, लय वेळ लागत नाही, काही नाही, छानपैकी तयार होतात. ह्याला जास्त टाईम नाही, सामान काहीच टाकायचं नाही. असला भात फक्त पौष्टिक म्हणायचं. आणि आमरससोबत तर एकदम एकदम टेस्टी लागतो. कारण पहिले लोकं काय करायची, आणि पहिले लोकं काय करायची जास्त करून आमरस चपाती आणि शेवयाचा भात. आमच्या आई म्हणायच्या आम्हाला गडंगण असलं ना काय हा शिजते, झालं एक मिनटच. आमच्या आई म्हणायच्या आम्हाला आमच्या लग्नाच्या टायमिंगला, गडंगणाच्या टायमिंगला काही नसायचं, फक्त शेवायचा भात असायचा करायला. शेवायचा भात प्रत्येकाच्या घरी शेवायचा भात, गडांगणाला शेवायचा भात ही फेमस वस्तू अशी होती त्यांच्या घरी. एवढं छान पहिले लोक असेच शेवायचा भात करून खायचे, किती छान वाटत होतं ते, कारण त्यांच्या घशात काही प्रॉब्लेम होतच नव्हता. बरोबर आहे ना? हा आपलं भात रट्टा रट्टा शिजला बी आणि आता झाला बी त्याचं काम. चला आता आपल्या व्हिडिओला पण लाईक करा आणि आवडला तर शेअर बी करा आणि इतक्या कमेंट करा की मला पण कळलं पाहिजे. <laughs> मला पण आवडतात कमेंट केल्या, मला पण उत्तर द्यायला पण आवडतात. तर लगेच आपल्याला म्हणजे आवडलं तर कमेंट करा. आता ह्या गोष्टी मी बाय बाय करते.